मांडवाच्या दारी ब्राह्मण मंगलाष्टक बोलती, ऐकून घे ग लेकी जोडा जन्माचा सांगती. मांडवाच्या दारी आला आला ग कासार, भरा लग्नाचा चुडा त्याने आणला हिरवागार. मांडवाच्या दारी बाई पूजिते चुड्याला, पहिला मान दिला ग अंबाबाईला. मांडवाच्या दारी चुडा भरती आया बाया, मानाची सुवासीन अत्री ऋषींची अनसूया. मांडवाच्या दारी चुडा भराया कोण येती, रामाची सीतामाई शंकराची पार्वती. मांडवाच्या दारी चुडा भरती सासू सून, चुडा भराया आली विठ्ठलाची रुक्मिण. मांडवाच्या दारी नवरी बाईला बोलवा, हिरवा चुडा तिच्या हातामध्ये ग भरवा. मांडवाच्या दारी चुलती राहली कामाची, भरा तिच्या हातामध्ये चुडा नवरंगी. मांडवाच्या दारी टोपली सुकली पानाची, आत्या रुसली मानाची, आत्या रुसली मानाची. मांडवाच्या दारी आल्या नगराच्या नारी, हिरव्या बांगड्यांचा मान बाई भरा सुवासिनी. मांडवाच्या दारी चुडा हिरवा भरला, सुख समृद्धी सौभाग्य लाभायाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.